एका मिनिटामध्ये विद्यार्थी किती प्रश्न सांगू शकतात हे आपण पाहूया. अशा प्रकारे सगळ्यांनी पाठांतर केलं पाहिजे.
भारताची प्रमाणवेळ कोणत्या शहरावरून ठरवली? मिर्झापूर. पृथ्वीच्या परिवलनास 24 तास लागतात. पृथ्वीचे परिवलन कसे होते? पश्चिमेकडून पूर्वेकडे. एकूण रेखावृत्त 360. मूळ रेखावृत्त कोणते? शून्य अंश रेखावृत्त. मुंबई शहर कोठे आहे? 73 अंश पूर्व रेखावृत्तावर. जगात वेगवेगळ्या किती स्थानिक वेळा असू शकतात? 360. कॅनडा या देशात किती वेगवेगळ्या प्रमाण वेळ आहेत? 6. एकूण अक्षवृत्ते 180. आपल्या पृथ्वीची निर्मिती 460 कोटी वर्षापूर्वी झाली. महासागरी खंडीय कवचात ग्रॅनाइट खडक आढळतात. महासागरी कवचात बेसाल्ट व गॅब्रो खडक आढळतात. खंडीय कवचाची घनता 2.65 ते 2.90. महासागरीय कवचाची घनता 2.9 ते 3.3 ग्रॅम. आर्द्रता मापनाचे एकक ग्रॅम प्रति घनमीटर. कोरडी हवा आर्द्रतेचे प्रमाण 0 ग्रॅम प्रति घनमीटर. अति उंचीवरील ढग 7,000 ते 14,000. मध्यम उंचीवरील ढग 2,000 ते 7,000. कमी उंचीवरील ढग 2,000 मीटरपेक्षा कमी.
स्टॉप. किती झाले?
19.
बा, 19 प्रश्न सांगितले एका मिनिटामध्ये. छान पाठांतर आहे. चला स्वामिनी.
आपल्या पृथ्वीची निर्मिती केव्हा झाली? 460 कोटी वर्षापूर्वी. पृथ्वीचे तीन विभाग कोणते?
वही झाकून ठेवा.
भूखंड, प्रावरण, गाभा, भूकवचाचे दोन दोन थर, खंडीय कवच, महासागरीय कवच, प्रावरणाचे दोन थर, उच्च प्रावरण, निम्न प्रावरण, गाभ्याचे प्रकार, बाह्य गाभा, अंतर्गाभा. SI अधिक MA बरोबर सीमा, SI अधिक AL बरोबर CL. जागतिक वसुंधरा दिन 22 एप्रिल. सूर्य उगवतो ती दिशा पूर्व, सूर्य मावळतो ती दिशा पश्चिम. आपले AM ante meridiem, PM post meridiem. खनिजयुक्त जमिनीत खाणकाम केले जाते. सुपीक सपाट जमिनीत शेती केली जाते. तलाठी 7/12 उतारा देतो. 7 हे अधिकारपत्र आहे. 12 हे पीक पाहणीपत्र आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. अति उंचीवरील ढग 7,000 ते 14,000, मध्यम उंचीवरील ढग 2,000 ते 7,000, कमी उंचीवरील ढग 2,000 पेक्षा कमी. जगातील सर्वात खोल खोल गर्दा मरियाना गर्दा. जगातील सर्वात खोल खोल गर्दा किती किती मीटर आहे? 13,034 मीटर.
किती आहे? चुकलं. किती रे?
1134.
11,034 आहे. छान. किती सांगितले? 22 सांगितले. Very good. चला, याच्यानंतर गायत्री.
पृथ्वीच्या परिवलनास किती तास लागतात? 24. मूळ रेखावृत्त कोणते? शून्य अंश रेखावृत्त. एकूण रेखावृत्त किती? 360. जगाचे एकूण किती कालविभाग केलेले आहेत? 24. आपण पृथ्वीच्या ज्या थरावर त्यास खंडीय कवच म्हणतात. आपल्या पृथ्वीची निर्मिती 460 कोटी वर्षापूर्वी झाली. 460 कोटी वर्षापूर्वी झाली. धुके हे हवेतील निव्वळ बाष्पापासून बनतात. धुके हे हवेतील निव्वळ बाष्पापासून बनतात. अति उंचीवरील ढग 7,000 ते 14,000, 14,000. मध्यम उंचीवरील ढग 2,000 ते 7,000. कमी उंचीवरील ढग 2,000 ते 7,000. मध्यम उंचीवरील ढग 14,000 ते. जगातील सर्वात खोल गर्ता मरियाना गर्ता. मरियाना गर्ताची खोली सुमारे 11,034 मीटर. जगातील सर्वात उंच शिखर माउंटन एव्हरेस्ट 8,848 मीटर उंच. उंच. निंबोस्ट्रेटस ढग हे कमी निंबोस्ट्रेटस ढग कमी उंचीवरील रिमझिम पाऊस. सिरोस्ट्रेटस ढग वाळ्या पडलेल्या चांदीसारखे सभोवताली तेजोमंडळ असते. 71% पृथ्वीचे पृष्ठ पाण्याने व्यापलेले आहे. पाण्याखालील जमीन आहे परंतु समपातळीत नाही. समपातळीत नाही. निंबोस्ट्रॅटस व क्युम्युलोनिंबस या ढगातून पाऊस पडतो.
स्टॉप. किती झाले? 19. छान. वीरेन.
पृथ्वीच्या परिवलनास 24 तासाचा वेळ लागतो. पृथ्वीचे परिभ्रमणास एक वर्ष लागते. पृथ्वीचे परिवलन कसे होते? पश्चिमेकडून पूर्वेकडे. आपल्या पृथ्वीची निर्मिती 460 कोटी वर्षापूर्वी झाली. कवचाचे प्रकार दोन, गाभ्याचे प्रकार दोन, प्रावरणाचे प्रकार दोन. प्रावरणाचे प्रकार उच्च प्रावरण, निम्न प्रावरण. कवचाचे प्रकार खंडीय कवच, महासागरीय कवच आणि गाभ्याचे प्रकार बाह्य गाभा, अंतर्गाभा, बाह्य गाभा, अंतर्गाभा. निळा रंग व्यावसायिक, हिरवा रंग वनक्षेत्रे, पिवळा रंग कृषी क्षेत्रे, लाल रंग निवासी क्षेत्रे. महाराष्ट्रात वनाखालील जमीन 16.9% आहे. महाराष्ट्रात नापीक जमीन 8.3% आहे. महाराष्ट्रात शेतीयोग्य जमीन 56.8% आहे. उतारा क्रमांक 7 हे अधिकार पत्र आहे. उतारा क्रमांक 12 हे पीक पाहणी पत्र आहे. शिलावरण 100 किलोमीटर, शिलावरण 100 किलोमीटर. पृथ्वीचे केंद्र 6371 किलोमीटर, 6371 किलोमीटर, 6371 किलोमीटर. तलाठी सातबारा उतारा देतो.
छान. किती सांगितले? 22 प्रश्न सांगितले एका मिनिटामध्ये. मोठ्यानं सांगा जरा. पृथ्वीराज.
सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा कालावधी म्हणजे दिनमान. सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंतचा कालावधी म्हणजे रात्रमान. पृथ्वीला एक परिवर्तन होण्यास 24 तासाचा कालावधी लागतो. पृथ्वीच्या परिभ्रमणास एका वर्षाचा कालावधी लागतो. आपल्या पृथ्वीची निर्मिती 460 कोटी वर्षापूर्वी झाली. भूकवचाचे दोन प्रकार आहेत. कोणकोणते? खंडीय कवच व महासागरीय कवच. गाभ्याचे किती प्रकार आहेत? दोन. कोणकोणते? अंतर्गाभा व बाह्य गाभा. प्रावरणाचे प्रकार किती? दोन. उच्च प्रावरण, निम्न प्रावरण. अतिउंचीवरील ढग 7,000 ते 14,000, 7,000 ते 14,000 मीटर. मध्यम उंचीवरील ढग 2,000 ते 7,000 मीटर. कमी उंचीवरील ढग 2,000 मीटरपेक्षा कमी. एक फीडर बरोबर 10चा 6वा घनमीटर प्रति मिली सेकंद. जागतिक वसुंधरा दिन 22 एप्रिल. सिलाय बरोबर सिलिका प्लस मॅग्नेशियम. आपल्या जगात जास्तीत जास्त किती प्रमाण वेळा असू शकतात? 307.
स्टॉप. किती झाले?
18 झाले.
18. छान, व्हेरी गुड. कोणता चुकला?
मी काहीतरी
सियाल बरोबर सिलिका अधिक मॅग्नेशियम.
हां, बरोबर आहे.